नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. काहींना औरंगजेबाला हिरो बनवायचे आहे हे महाराष्ट्रात सहन केलं जाणार नाही, किरीट सोमय्या यांची प्रतिक्रिया. आता औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा दिल्ली दरबारी, एकनाथ शिंदे केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करण्याची शक्यता. महाराष्ट्र विधान परिषदेची निवडणूक बिनविरोधी होणार. दोन टप्प्यात एफ आर पी देण्याचा राज्य सरकारचा निर्णय रद्द. आता पाहूयात सविस्तर वृत्त. विरोधकांच्या दोन्ही गोष्टींमध्ये थोडं थोडं तथ्य आहे. काही लोकांना औरंगजेबाला हिरो बनवायचं आहे, मात्र महाराष्ट्रात हे सहन केलं जाऊ शकत नाही, असं वक्तव्य भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलंय. नागपूर हिंसाचारावर त्यांनी माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया दिली आहे. सरकारमधील मंत्र्यांना याबाबत थोडं संतुलन ठेवावं लागतं. औरंगजेब एक नंबरचा क्रूर होता, त्याची कबर ही एक वास्तू आहे. औरंगजेबाचं कौतुक आम्ही सहन करू शकत नाही, पण सरकारचे स्वतःचे काही बंधन आहेत, त्यामुळे वास्तूचे रक्षण करावं लागतं, असं मत सोमय्या यांनी व्यक्त केलंय.
या दोन्ही गोष्टीमध्ये थोडं थोडं तथ्य आहे. काही लोकांना औरंगजेबला हिरो बनवायचं आहे, तर ते हिंदुस्थान आणि महाराष्ट्र तर सहनच करू शकत नाही, मान्य तर सोडून द्या, परंतु त्या विषयावर सरकारचा मंत्री महोदय असो की सरकारी यंत्रणा व्यवस्था असो, तर त्यांनी पण थोडं संतुलन ठेवावं लागतंय. कारण की आता जे आहे इतिहास की औरंगजेब एक नंबरचा क्रूर राजा शहंशाह होता, तर आता त्याची जी कबर आहे ती एक वास्तू आहे. म्हणून आमची इच्छा आहे की औरंगजेबचा बदल कोणी कौतुक करणार आम्ही सहन करू शकणार नाही, पण सरकारचे स्वतःचे बंधन असल्यामुळे त्यांना ते वास्तूचं रक्षण करावं.
सध्या राज्यात खुलताबाद येथे असलेल्या औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा राजकारणाच्या केंद्रस्थानी आलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेली ही कबर हटवावी अशी मागणी वेगवेगळ्या संस्था संघटनांकडून केली जाते. राज्यातील काही पक्ष आणि राजकीय नेत्यांनीही ही मागणी लावून धरली आहे. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात नसावी अशी भूमिका घेतली आहे. यानंतर औरंगजेबाच्या कबरीचा हाच मुद्दा आता थेट दिल्ली दरबारी पोहोचण्याची शक्यता आहे. खुद्द एकनाथ शिंदेच केंद्रीय नेतृत्वाशी या मुद्द्यावर चर्चा करण्याची शक्यता आहे. विधान परिषदेची पाच जागेसाठी होणारी निवडणूक अखेर बिनविरोध होणार आहे. विरोधकांकडून कोणताही अर्ज आला नसल्यामुळे महायुतीचे पाच उमेदवार विधान परिषदेत बिनविरोध निवडून जातील.
विधान परिषद पोटनिवडणुकीत भाजपच्या वाट्याला तीन जागा आल्या आहेत, तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रत्येकी एक जागा लढवणार आहे. भाजपच्या तिघांची आमदारकीची मुदत मे दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. महायुतीकडून विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी आलेल्या अर्जांची आज विधिमंडळात निवडणूक अधिकाऱ्यांकडून पडताळणी पार पडली आहे. यामध्ये सर्व अर्ज वैध ठरले, तर एक अपक्ष अर्ज या निवडणुकीत दाखल झाला होता, पण या अर्जावर आमदारांची सही नसल्यामुळे तो अर्ज आता बाद करण्यात आलाय. दोन टप्प्यात एफ आर पी देण्याचा राज्य सरकारचा निर्णय उच्च न्यायालयाने रद्द केलाय. शिवाय ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी देण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून या निकालानंतर शेतकऱ्यांनी फटाक्यांची आतषबाजी, साखरपेढे वाटप करून आनंदोत्सव साजरा केलाय. राज्य सरकारने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दोन टप्प्यात एफ आर पी देण्यासाठी कायद्यात दुरुस्ती केली होती. त्यामुळे राज्य शासनाच्या या निर्णयाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी उच्च न्यायालयात दाद मागितली होती. दरम्यान या बाबतीत उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीत न्यायालयाने शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल देत एफ आर पीचे तुकडे करण्याचा राज्य सरकारचा निर्णय रद्द केलाय.
एकवीस दोन दोन हजार बावीसचा हा शासन निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळलेला आहे आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे विना कपात एक रकमी चौदा दिवसाच्या आत गेल्या वर्षीच्या रिकव्हरीच्या आधारानं एफ आर पी द्यावी असा निर्णय हायकोर्टानं दिलेला आहे.
जिल्हा परिषद शाळांना जाणीवपूर्वक संपविण्याचा कट शासनाकडून रचला जात असून हा अतिशय गंभीर प्रकार आहे. या विरोधात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या नेतृत्वात गोंदिया जिल्ह्यातील शेकडो शिक्षकांनी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन केलंय. संच मान्यतेच्या निर्णयामुळे एकीकडे हजारो शिक्षक अतिरिक्त ठरतील, तर दुसरीकडे गरीब विद्यार्थी शैक्षणिक हक्कांपासून वंचित राहणार आहेत. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे बंद होणाऱ्या शाळा वाचवण्यासाठी गोंदिया जिल्हा सरपंच संघटनेने आंदोलनास पाठिंबा देत सहभाग नोंदवलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यातल्या पन्हाळा तालुक्यातील पोर्ले तर्फे ठाणे इथं पोलीस पाटलांविरोधात गावकरी आक्रमक झालेत. पोलीस पाटलांच्या राजीनाम्यासाठी गावकऱ्यांनी गाव बंदची हाक दिली आहे. पोर्ले तर्फे ठाणे इथल्या पोलीस पाटलांच्या विरोधात अनेकांनी यापूर्वी देखील तक्रारी केलेल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाने पोलीस पाटलांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. गावातील सर्व व्यवहार बंद करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर एकत्र येत पोलीस पाटलांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. दरम्यान पोलीस पाटलाचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत शांत बसणार नसल्याचा इशाराही गावकऱ्यांनी दिलाय.
पोर्ले तर्फ ठाणे या गावामध्ये गाव कामगार पोलीस पाटील म्हणून काम करत असलेल्या बाजीराव इंगळे यांच्या संदर्भात त्यांची पदनियुक्ती झाल्यापासूनच अनेक तक्रारी होत्या आणि त्या तक्रारीचा दिवसेंदिवस वाढत गेल्याने त्याचा एक उद्रेक म्हणून आज पोर्ले गावातील सर्व ग्रामस्थांनी गाव बंद ठेवायचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर ह्या पोलीस पाटलांचा जो पण राजीनामा होत नाही तो पण गावातील कोणतेही व्यवहार चालू न करण्याचा निर्धार ह्या सर्व युवकांनी व गावातील लोकांनी घेतलेला आहे. तरी माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की प्रशासनाने यात लवकरात लवकर लक्ष घालून याच्यावरती योग्य ते तोडगा काढून माझं गाव पुन्हा परत सुरळीत चालू करावं.
जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येत असताना धरणगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना मात्र या भरपाईपासून वंचित ठेवल्याचा आरोप काँग्रेसने केलाय. गेल्या दहा वर्षापासून पालकमंत्री म्हणून काम पाहणारे गुलाबराव पाटील धरणगावच्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप काँग्रेसने पत्रकार परिषदेत केलाय. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर डी बी डी पाटील यांनी सांगितलंय की राज्यात सत्ता असूनही धरणगाव तालुक्यातील केवळ पाच शेतकऱ्यांना पिकांची नुकसान भरपाई मिळाली आहे. जळगाव जिल्ह्यातील इतर तालुक्यांना कोट्यावधी रुपयांचे अनुदान मिळत असताना धरणगावच्या शेतकऱ्यांकडे पालकमंत्री गुलाबराव पाटील का दुर्लक्ष करतायत? इतर तालुक्यांप्रमाणे धरणगावच्या शेतकऱ्यांना भरपाई का मिळत नाही असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय.
एकसष्ट शेतकऱ्यांना बारा कोटीच्या वर तेरा कोटी जवळपास भरपाई मिळते. भडगाव तालुक्यात चौतीस हजार तीनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना तीस कोटीपर्यंत भरपाई मिळते. असं असताना धरणगाव तालुक्यात स्वतः पालकमंत्र्यांचा मतदारसंघात फक्त पाच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळते, हे अत्यंत खेदजनक आहे आणि हे पालकमंत्र्यांचं अपयश आहे, गुलाबराव पाटलांचं हे अपयश आहे.
शासनाच्या नियमानुसार शासनाचे जे पर्जन्यमापक यंत्र असतात त्या पर्जन्यमापक यंत्रानुसार धरणगाव तालुक्यात सगळ्या तालुक्यात अतिवृष्टी झालेली आहे. पण यांचे पर्जन्यमापक जर तुमच्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामेच होत नाही तर पर्जन्यमापकही काय काम करतील हा प्रश्न उपस्थित होतो. तरी सुद्धा.
भंडाऱ्याच्या साकोली तालुक्यातील महालगाव सुकडी येथे मोठ्या प्रमाणात मका पीक घेण्यात आलंय. पीक मोठ्या डोलाने शेतात उभं दिसतंय, मात्र अशातच रानडुकरांनी शेतात हैदोस घातल्याने शेतातील मका पिकाची मोठी नासधूस झाली आहे. काही दिवसात कापणीला येणारा मका जमीनदोस्त झाल्यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत आलाय. त्यामुळे वन्य प्राण्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगर शहरातील सुदर्शन नगर हडको येथील उद्यानात भावासोबत प्रेम संबंध असल्याच्या संशयातून तीन महिलांनी एका तरुणीला उद्यानातच बेदम मारहाण केली आहे. आसपास लहान मुले खेळत असताना शिवीगाळ आरडाओरड करून हा धिंगाणा सुरू होता. एन अकरा मधील सार्वजनिक उद्यानात दुपारी ही घटना घडली. तरुणी मारहाण न करण्यासाठी विनवण्या करत होती, मात्र तीनही संतप्त महिलांनी तिला जमिनीवर पाडून मारहाण केली आहे.
महाबोधी महाविहार मुक्तीसाठी परळी शहरांमध्ये शांतता मोर्चा काढण्यात आला. बौद्धजन संघर्ष समिती परळी वैजनाथ जिल्हा बीड यांच्या वतीने याचं आयोजन करण्यात आलं होतं. बी टी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, महाबोधी महाविहार मुक्त करावा यासह विविध मागण्यांसाठी परळीत आज मार्च काढण्यात आला. यावेळी हातामध्ये झेंडे फलक घेऊन हा मार्च काढण्यात आला. यावेळी बौद्धजन संघर्ष समितीचे अनेक सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक नागरिकांनीही या मार्चला पाठिंबा दिला. जगप्रसिद्ध असलेल्या अजंठा वेरूळ येथील लेण्या पाहण्यासाठी जगभरातून देशी विदेशी पर्यटक छत्रपती संभाजीनगर येथे लाखोंच्या संख्येने येतात. मात्र मागील काही महिन्यांपासून या परिसरामध्ये आग्या मोहळ्याच्या माशांच्या हल्ल्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. एक विदेशी वृद्ध पर्यटकही या हल्ल्याचा शिकार झालाय. वेरूळ येथील प्रसिद्ध कैलास लेणी क्रमांक सोळा येथे काल हा प्रकार घडला. गेल्या पंधरा दिवसात अजिंठा आणि वेरूळ येथे मधमाशांचा सहा वेळा पर्यटकांवर हल्ला झालाय. जलाट रिचर्ड असे या जखमी झालेल्या एकोणऐंशी वर्षीय वृद्ध व्यक्तीचं नाव आहे. त्याला छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलंय. त्यासह इतर रुग्णांवर देखील तिथेच उपचार सुरू आहेत. या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.